नमस्कार, मी वैशाली. वैशालीज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचंच नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. या आधीच्या रेसिपीमध्ये आपण sweet corn paratha, sweet corn bhaji, तर आजच्या रेसिपीमध्ये आपण करणार आहोत स्वीट कॉर्नची भाजी. आता आपण पाहणार आहोत स्वीट कॉर्न भाजीसाठी लागणारं सर्व साहित्य. स्वच्छ धुवून घेतलेला कढीपत्ता, लसूणच्या पाकळ्या, अद्रक, देठासकट बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, गरम पाण्यामध्ये भिजून घेतलेले आठ काजू, डार्क रंगाच्या चार हिरव्या मिरच्या, ह्या चवीला तिखट असतात, जिरं, दोन मीडियम साईजचे कांदे चिरून घेतलेले आहेत, त्याचबरोबर दोन मीडियम साईजचे टोमॅटो देखील चिरून घेतलेले आहेत, गरम मसाला पावडर, लाल तिखट पावडर, हळद, लाल मिरची पावडर आणि मीठ. याच वाटीच्या मापाने मी अडीच वाटी स्वच्छ धुवून स्वीट कॉर्न घेतलेले आहेत. आपण इथे पाणी घालून एक टोप घेतलेला आहे. या टोपामध्ये आपण घेतलेले सर्व स्वीट कॉर्न घालून घ्यायचे. चवीपुरतं मीठ घालायचं आणि हे उकडून घ्यायचे. स्वीट कॉर्नची भाजी ही झणझणीत खायलाच खूप छान लागते, त्यामुळे आपण साहित्यामध्ये मिरचीचा वापर केलेला आहे. जर तुम्हाला मिरचीचा वापर करायचा नसेल तर तिखटाचा वापर जास्त करा. आपण इथे तेल घालून पॅन गरम करून घेतलेला आहे. यामध्ये कढीपत्त्याची पानं, लसूण, अद्रक, त्याचबरोबर चिरून घेतलेला कांदा. कांद्याला छान सोनेरी रंग येईपर्यंत तो भाजून घ्यायचा. आपला कांदा आपल्याला पाहिजे तसा भाजून झालेला आहे. आता यामध्ये आपण घेतलेला टोमॅटो देखील घालून घ्यायचा. टोमॅटो मिक्स करून झाल्यावर कोथिंबीर आणि हिरवी मिरची. आपण घातलेले टोमॅटो थोडेसे नरम होण्यासाठी यावर झाकण ठेवायचं आणि गॅसची फ्लेम लो करायची. झाकण ठेवून टोमॅटोला सात ते आठ मिनिटं झालेली आहेत. पाहू शकता आपला टोमॅटो अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. यावेळेला गॅस बंद करून घ्यायचा आणि आपण भाजलेलं सर्व साहित्य थंड करून घ्यायचं. आपण घेतलेलं सर्व साहित्य थंड झालेलं आहे. थंड झाल्यावर आता हे आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेणार आहोत. आता यामध्ये मीठ घालून घ्यायचं, त्याचबरोबर गरम पाण्यात घालून घेतलेले काजू. आपण घेतलेलं सर्व साहित्य मी मिक्सरला बारीक देखील करून घेतलेलं आहे.
त्याचबरोबर आपले स्वीट कॉर्न देखील उकडून झालेले आहेत. भाजीला फोडणी देण्यासाठी मी इथे पॅन गरम करून त्यामध्ये तेल देखील घालून घेतलेलं आहे. यामध्ये थोडंसं बटर घालून घ्यायचं आणि यामध्ये आपण घेतलेलं जिरं घालून घ्यायचं. जिरं घालून झाल्यावर हळद, लाल मिरची पावडर, गरम मसाला पावडर आणि इतकंच लाल तिखट. गॅसची फ्लेम लो असल्यामुळे आपले मसाले जे आहेत ते अजिबात करपत नाहीत. आता यामध्ये आपण मिक्सरला बारीक केलेलं सर्व साहित्य घालून घेणार आहोत. आपण घातलेलं सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर गॅसची फ्लेम लो करून यावर पाच मिनिटं झाकण ठेवून घ्यायचं. पाच मिनिटं झालेली आहेत. आता यामध्ये आपण उकडून घेतलेले स्वीट कॉर्न ॲड करायचे. आता यावर झाकण ठेवून घ्यायचं. आपल्या भाजीवर झाकण ठेवून पाच ते सहा मिनिटं झालेली आहेत. गॅस बंद करून घ्यायचा. आपली भाजी शिजून खाण्यासाठी देखील तयार आहे. त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची. कोथिंबीर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. जर तुम्ही चवीने खाणारे असाल तर जेव्हा आपली भाजी करून तयार होते त्याच वेळेला गरम गरम जितकी आपल्याला भाजी पाहिजे तितकी काढून घ्यायची आणि त्यावर चीज घालायचं. चीज ऑप्शनल आहे. तशी भाजी खायला अप्रतिम लागते.
तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा आणि ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली.